चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील उमगांव झांबरे परिसरात हत्तींचा वावर आहे. हत्तींकडून होणाऱ्या उसाच्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. ऐन ऊस हंगामात हत्तीचं आगमन झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एक मादी हत्ती आणि तिचं पिल्लू अशा दोन हत्तींची चंदगड तालुक्यात दहशत निर्माण झाली आहे. या हत्तींना कितीही जंगलात पिटाळून लावलं तरी पुन्हा हत्ती अन्नाच्या शोधामध्ये ऊस पिकात येत असल्यानं वन विभागाचे कर्मचारी सुद्धा हतबल झाले आहेत.
चंदगड तालुक्यातील झांबरे उमगाव परिसरात दोन हत्तींचा वावर आहे. एक मादी हत्ती आणि तिचं पिलू उसाच्या शेतात शिरतात आणि ऊस खाऊन शिवाय पिकाचं नुकसान करतात. त्यामुळे चंदगड तालुक्यातील शेतकरी चिंताग्रस्त बनले आहेत. वन विभागानं तातडीनं या हत्तींना जंगलात पिटाळून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी अजित बांदेकर यांनी केली आहे. गेल्या 5-6 दिवसांपासून हे दोन्ही हत्ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आले असून सध्या चंदगड तालुक्यातील जांबरे उमगाव इथल्या शिवारात फिरत असतात. परिणामी भुईमुग, रताळी, भात, नाचणी अशा पिकांची कापणी आणि मळणीची कामं लांबणीवर पडतायत. गेल्या 2 दिवसात तर हत्तींनी 2 ट्रक ऊसाचं नुकसान केलंय. वन विभागानं तातडीनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, हत्तींना पिटाळण्याची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी वन विभागाकडे करण्यात आली आहे.